नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर राज्य सरकारच्या निर्णयानुसार अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना बघा, तर संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंधरा फेब्रुवारी रोजी माहिती दिली होती. बघा, त्यांनी फेब्रुवारी हप्त्यासाठी पस्तीसशे कोटीचा रुपयाचा जो निधी आहे तो जमा करण्यात आलेला होता. ठीक आहे, पस्तीसशे कोटी रुपयाचा. तर धनादेशावर स्वाक्षरी केली आणि उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पुढील आठवड्यात पैसे मिळतील असे अजित पवार म्हणाले आहेत. बघा, पण आठवडा उलटूनही महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली नाही. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा ताईंनो, पुढे तर बघू शकता, लाडकी बहीण योजनेला सुरुवात झाली नाही, यावरून विरोधकांवर टीका सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बघू शकता, जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठं जे गिफ्ट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जे जे ताईंनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता तुमचा महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता तुम्हाला खात्यामध्ये जमा पाठवण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे आता जे जे पैसे अजूनपर्यंत कोणाला आले तर लाखो ज्या महिला आहेत या योजनेमधून या योजनेतून पैसे मिळालेले होते. आणि लाडकी बहीण योजनेसाठी बघा, अर्जांची पडताळणी प्रक्रिया आहे सुरू झाल्यानंतर महिलांची संख्या सुमारे नऊ लाखांनी कमी झाल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे जानेवारीच्या तुलनेत यावेळेस प्यारी बहन योजनेअंतर्गत कमी महिलांना पंधराशे रुपये मिळतील आणि फेब्रुवारी महिन्यासाठी वित्त विभागाकडून मिळालेली रक्कम महिला आणि बाल कल्याण विभागाला देण्यात आलेली आहे. बघा, जे महिला आणि बाल कल्याण विभाग आहे त्यांना देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि काही तांत्रिक समस्येमुळे जे पेमेंटमध्ये विलंब करण्यात आलेला आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका ताईंनो, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला प्लीज. तसेच राज्य सरकारच्या निर्णयानुसार अल्प व अत्यल्प भूधारक जे आहेत ते शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत शेतीसाठी तुम्हाला हे जे लोन आहे ते दिले जाणार आहे. तर त्यांना बघा, प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत दिली जाणार आहे आणि मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये ही मदत पाच हजार रुपयांपेक्षा कमी असणार नाही. तरीही अनेक शेतकऱ्यांनी सरकारच्या निकषांमध्ये कमी मिळत असल्याची माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर तक्रारसुद्धा केलेली आहे, ज्यामुळे अनेक योग्य जे शेतकरी आहेत त्यांना भाव मिळालेला नाही, तर कोणाला भाव मिळालेला आहे. आणि बघा, ज्या ज्या अजूनपर्यंत शेतकऱ्यांना, त्यामुळे बघा ताईंनो, तुम्हाला अजून लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तुम्हाला खात्यामध्ये हे जमा होणार आहेत, हे पण लक्षात ठेवा.
तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे बघा, तुम्हाला आता मेसेज आलेला असेल किंवा आलेला नसेल तर आज रात्रीमध्ये किंवा उद्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहेत. तर जे तुमचे पंधराशे रुपये आहेत, पंधराशेसुद्धा येणार आहेत आणि आठशे तीससुद्धा येणार आहेत, लक्षात ठेवा गॅस सिलेंडरचे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, पंधरा फेब्रुवारी, ठीक आहे, पंधरा फेब्रुवारी ही जी रोजी माहिती दिलेली होती, आता पस्तीसशे कोटी रुपयाचा जो निधी धनादेश स्वाक्षरी झालेले आहेत, त्यामुळे अजित पवार साहेब जे आहेत, अजित पवार साहेब, तर लवकरच तुम्हाला खात्यामध्ये पंधराशे रुपयाप्रमाणे पैसे येतील. आता एकवीसशे कधी येणार, सर्वांचा प्रश्न आहे की एकवीसशे, तर मार्च महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये येण्यास सांगण्यात आलेले आहे की तुम्हाला आश्वासन दिलेले आहे लाडक्या बहिणीने की एकवीसशे रुपये आम्ही देऊ. परंतु आता पुढे बघूया प्रोसेस कशी होते, काय होते. जसे जसे तुम्हाला प्रोसेस येईल तसे तुम्हाला पैसे मिळत राहतील, त्यामुळे कोणत्याही प्रकारची ताईंनो काळजी करू नका, चिंता करू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट असते ताईंनो, ठीक आहे. तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे आणि लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी तर आता एकवीसशे कधी जमा होणार, ठीक आहे, पंधराशे कधी येणार, तर सर्वांना आता चिंता पडलेली आहे की तुम्हाला आता नवीन वर्षामध्ये किंवा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर, ठीक आहे, अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे असं सांगितलेलं आहे आपल्याला. अजित पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितले आहे, महायुतीचं सरकार त्यांनी सांग आश्वासने दिलेली आहेत की तुम्हाला आम्ही एवढे एवढे पैसे देणार आहोत एकवीसशे रुपये, ठीक आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आणि ज्या ज्या बहिणी राहिलेल्या आहेत आता, ज्यांना पंधराशे अजूनपर्यंत आलेले नाही फेब्रुवारीच्या किंवा येणार आहेत किंवा कोणाकोणाला आलेले आहेत, त्यांनी पण मला कळवा कमेंट बॉक्समध्ये. म्हणजे तुम्हाला ज्या बी नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चाललेली योजना आहे, लाडकी बहीण योजना, ठीक आहे. सुपरहिट ही योजना झालेली आहे, सुपरहिट सुपर हिरो ही योजना झालेली आहे, त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांना ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, तर ही योजना आम्ही चालूच ठेवणार आहोत असं सुद्धा जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री, तर त्यांनी सांगितलेले आहे.
त्यामुळे कोणत्याही प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे आणि कोणत्याही प्रकारे योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, तर त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळे विरोधकांवरून जे टीका केली जात आहे, तर त्यांच्या जे अफवा फैलत आहेत विरोधक, जे अ, अशा व्हायरल न्यूज येत आहेत की बंद होणार आहे लाडकी बहीण योजना, असं होणार आहे, तसं होणार आहे, कोणत्याही प्रकारे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तर बघा ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.